Good morning, sit down.
Thank you sir.
तर आज बाळांनो, तुम्हाला मी छानसं एक पहिलं प्रथम गीत म्हणणार आहे. माझ्या मागे तुम्ही कृती गीत सादर करायचं आपल्याला. तर उभे राहा तुम्ही. छोटे घर कुल, छोटे घर कुल,
छोटे घरकुल, छोटे घरकुल,
पण पहा कशी मांडली आहे कोपऱ्यात चूल.
पहा कशी मांडली आहे कोपऱ्यात चूल.
छोटे घर कुल, छोट घर कुल,
छोटे घरकुल, छोटे घरकुल,
पण पहा कशी मांडली आहे कोपऱ्यात चूल.
पण पहा कशी मांडली आहे कोपऱ्यात चूल.
तांदूळ होते सात, तांदूळ होते सात,
तांदूळ होते सात, तांदूळ होते सात,
पण पहा कसा केला त्याचा पातेलाभर भात.
पण पहा कसा केला त्याचा पातेलाभर भात.
घेतली पाने, घेतली पाने,
घेतली पाने, घेतली पाने,
सकाळपासून आहेत माझे सोने भुकेले.
सकाळपासून आहे माझे सोने भुकेले.
वाढले पिटले, वाढले पिटले,
वाढले पिटले, वाढले पिटले,
पण खरे सांगा तोंडाला ना पाणी सुटले.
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 तर सिट डाऊन, बसा खाली. तर आपल्या आता मला जेव्हा जेव्हा काम राहते त्यावेळेस वर्गामध्ये गोंधळ सुरू असते, असते ना? तर खोड्या कोण करते? हा बाळ्या करत असेल खोड्या. हा, तर आता आपल्याला आज वर्ग नियम तयार करायचे आहेत. तर तुम्हीच ठरवा, तुम्ही एक एक जण वर्ग नियम सांगा, त्याप्रमाणे मी आपल्याला वर्गाचे नियम तयार करायचे आहेत. म्हणजे वर्गामध्ये आपला वर्ग शांत आणि चांगल्या पद्धतीनं टिकला पाहिजे, म्हणजे राहिला पाहिजे. त्याच्यासाठी आज तुम्ही तुमच्याकडूनच एक वर्गासाठी नियम सांगायचा, एक एक जण सांगून. हा, वेळेवर शाळेत हजर राहणे. तू सांग बापू.
वर्गाची साफसफाई करणे.
हा, वर्गाची स्वच्छता ठेवणे हा एक नियम.
सर्वजण मित्रासारखे वागणे.
हा, सर्वजण एकमेकासोबत सहकार्यानं वागणे. तू सांग एक.
शिक्षकांच्या आज्ञा पाळूया.
हा, सर्वांनी शिक्षकांनी सांगितलेले कामे किंवा आज्ञा पाळणे हा एक नियम. तू सांग.
वर्गात शांतता राखूया.
हा, काय म्हणलं?
वर्गात शांतता.
हा, वर्गात शांतता ठेवायची आहे. जेव्हा सर कामात राहते तर वर्गात शांतता ठेवली पाहिजे.
सराव आपल्या दाखापुढे होमवर्क बरोबर करून आणतो.
हा.
पहिले वर्ग स्वच्छता करतो आणि वॉशरूमची स्वच्छता करतो.
हा. हा.
पहिले पिण्याच्या पाण्याच्या तिकडे लक्ष देतो.
बरं बरं, शाबास शाबास, चांगलं काम करते हा बाळू, शाबास. तर हे सर्व नियम तुमच्याकडूनच ठरलेले आहेत. तर उद्यापासून वर्गामध्ये शांतता पाळली पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.
वर्गाचे नियम जर आपण सुरुवातीला विद्यार्थ्यांना चार्टबोर्डवर जर लावलं तर त्या सर्व विद्यार्थी त्या नियमाचं पालन करतील आणि एखाद्या वेळेस शिक्षक आपल्या शालेय कामकाजामध्ये व्यस्त जर असेल तर त्या नियम सर्व विद्यार्थी फॉलो करतील आणि वर्ग शांत असेल, त्याच्यामुळे त्या शिक्षकाचं सुद्धा काम परिपूर्ण होईल आणि वर्ग सुद्धा कंट्रोलमध्ये राहील. सरांनी खूप असं उत्तमरित्या पाठाचं सादरीकरण केलं, त्यामुळे मी सरांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.